ऋता कळमणकर आहेत की त्यांनी खूप छान आपलं न बघितलेल्या पक्ष्यांच्यावर सुद्धा त्या बोलतील. आपण आता त्यांचं प्रेझेंटेशन घेऊया. त्या वन्यजीव अभ्यासक, फोटोग्राफर आणि लेखक पण आहेत. इतकी सुंदर पुस्तकं आहेत त्यांची, आणखी चांगलं काम आहे आणि त्यांचं सादरीकरण आपण आता व्हाया झूम घेतोय.
सगळ्यांना नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना येऊन प्रत्यक्ष भेटायला मला खूप आवडलं असतं, पण माझी मध्यरात्री मसाई माराची फ्लाईट असल्यामुळे मी येऊ नाही शकत आहे. सो आज ऑनलाईन प्रेझेंटेशन करूया. आपली जी थीम आहे पिसे आणि पिसारा, त्याच्यावरती घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य पक्षमित्र संघटना आणि बर्ड सॉंग सांगली संघटना यांची मी मनापासून ऋणी आहे, मला तुमच्या सगळ्यांसोबत बोलण्याचा चान्स दिल्याबद्दल. आपण डायरेक्ट आता सुरू करूया. आपली जी थीम आहे ते स्कारलेट मकाऊचं पीस घेतलेलं आहे मी. पिसे आणि पिसारा ही थीम असल्यामुळे पिसाऱ्यावरतीच घेतलेला आहे. तर आपण पक्ष आणि प्राण्याशिवाय आपलं जग कन्सिडर करू शकत नाही. म्हणजे पक्षी आणि प्राण्याशिवाय आपलं जग आपल्याला मनोरंजक वाटूच शकत नाही. तर आज आपण वेगवेगळ्या देशातले पक्षी बघूया. अगदी उत्तर ध्रुवापासून, मदागॅस्कर पासून सगळं सर्व देशातले विविध देशातले पक्षी आपण बघूया आणि त्यांच्या जगात आज विहार करूया. तर सुरुवात करते आहे. मध्य अमेरिकेतला पक्षी आहे hummingbird, green jewel hummingbird. त्याच्या पंखातली हालचाल दाखवण्यासाठी मी अशा पद्धतीचा फोटो घेतलेला आहे. तर हा पक्षी याच्या पंखाची हालचाल करताना पन्नास ते एकशे पन्नास वेळेस पंखाची फडफड करतो. एका सेकंदाला ती फडफड वाढत जाते आणि हे एवढं सगळं करण्यासाठी त्याला प्रचंड ऊर्जेची गरज लागते. त्याच्यामुळे याच्या चयापचयाची गतीही अतिशय जास्त असते. ग्रीन ज्वेल हमिंगबर्ड, कोस्टारिका या संपन्न देशातला हा पक्षी आहे. आठशे चाळीस जवळजवळ पक्ष्यांच्या प्रजाती तिथे पाहायला मिळतात आणि तीनशे अडुसष्ट हमिंगबर्डच्या प्रजाती आपल्याला तिथे विविध रंगाच्या प्रजाती, अगदी म्हणजे काय म्हणू आपण, नजर खिळवून ठेवणारे हमिंगबर्डचे रंग, तीन इंच ते पाच इंच, जास्तीत जास्त साडेपाच इंचापर्यंत मोठा असा हा चिमुकला पक्षी दक्षिण उत्तर स्थलांतर करतो. स्थलांतर करताना तो दक्षिणेकडून उत्तरेकडे स्थलांतर करतो. तर याचे काही पक्षी बघूया आपण. हा आहे ग्रीन ज्वेल हमिंगबर्ड. हा आकाराने मोठा व्हायोलेट सबविंग. याच्या फोट याची फोटोग्राफी करण्यासाठी मल्टीफ्लॅश फोटोग्राफी तंत्रज्ञानाचा वापर करायला लागतो, कारण याच्या पंखाची फडफड आपण साध्या कॅमेऱ्यानी फ्रीज करू शकत नाही. त्याच्यामुळे जवळजवळ पाच प्रकारचे फ्लॅश लावायला लागतात आणि त्याच्यानंतर आपण याच्या पंखाची फडफड जी आहे ती फ्रीज करू शकतो. व्हायोलेट सबरविंग आकाराने मोठा म्हणजे पाच इंचाचा हा हमिंगबर्ड आहे. रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आहेत. परत ग्रीन ज्वेल हमिंगबर्ड.
Violet ear hummingbird. Hummingbird जितका सुंदर आहे तितकं त्याचं बॅकग्राऊंडचा कॅक्टसही सुपर्ब आहे, त्याच्यामुळे बॅकग्राऊंड खूप सुंदर मिळालेलं आहे. कोस्टारिका मधलाच पक्षी आहे ब्राऊन हुडेड पॅरट. तिथला फ्लोरा आणि फॉना कसा आहे हे आपल्याला इथून कळावं म्हणून मी थोडा फ्लोरा आणि फॉना पण ऍड केलेला आहे फोटोंमध्ये. कलरफुल आणि अतिशय सुंदर पक्ष्यांचा देश म्हणजे कोस्टारिका असं म्हटलं तरी चालेल. आकाराने सगळ्यात छोटा हमिंगबर्ड व्होल्कॅनो हमिंगबर्ड, दोन इंची हमिंगबर्ड आहे हा. अगदी दहा पैशाचं वजन असेल याचं. म्हणजे पक्षी जगतात किती विविधता आढळते बघा. दहा पैशाच्या हमिंगबर्ड पासून एकशे पस्तीस किलोच्या शहामृगापर्यंत आपण विविध पक्षी बघू शकतो. प्रचंड विविधता आपल्याला या क्षेत्रामध्ये आढळते. आपल्या आजच्या प्रेझेंटेशन मध्ये मी काही दुर्मिळ पक्षी पण ऍड केलेले आहेत. टोको टोकान असं याचं नाव आहे. ब्राझीलमध्ये घेतलेला फोटो आहे. टोको टोकान हा उन्हामध्ये बसलेला आहे आणि पाठीमागे सावली असल्यामुळे ब्लॅक बॅकग्राऊंड आलेला आहे ह्याला. तर अतिशय सुंदर असा हा पक्षी आहे आणि जगातल्या काही सुंदर पक्षामध्ये याची गणना होते. टोको टोकान, टोकांचे बरेच प्रकार आहेत, किलबिल टोकान, टोको टोकान, अराकारी टोकान. तर त्यातले दोन तीन प्रकार आपण पाहणार आहोत. ब्राझीलमध्ये घेतलेला फोटो आहे, अमेझॉनच्या जंगलामध्ये. अराकारी टोकान, चोच बघू शकता तुम्ही. थोडासा असा रागीट वाटतो हा पक्षी पाहिल्याबरोबर, चोच आणि त्याच्या डोळ्याची हे बघू जाता. म्हणजे जेवढा हा स्वीट वाटतो तितका हा थोडासा म्हणजे रागीट वाटतो. स्कारलेट मकाव, परत मघाशीच हे वापरलेलं आहे. पक्षी उन्हामध्ये आणि पाठीमागे सावली, त्याच्यामुळे ब्लॅक बॅकग्राऊंड. स्कारलेट मकाव, तिथल्या स्थानिक एका शेतकऱ्याच्या घरी आम्ही याचा फोटो काढला. तर रोज संध्याकाळी त्याच्याकडे भरपूर स्कारलेट मकाऊ यायचे आणि तो त्यांना शेंगादाणे खाऊ घालायचा. सो त्याच्यासाठी आम्ही त्या शेतकऱ्याच्या त्या घरी गेलो होतो व्हिजिट करायला. तर याला स्पॅनिश भाषेमध्ये लाप्पा असं म्हणतात. तर तो शेतकरी नवरा बायको दोघं जण दोन टोकाला उभे राहायचे आणि लापा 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 हे लापा अशी हाक मारायचे. तर त्याच्यासोबत ते सगळे पक्षी थव्याच्या थव्याने उडत त्या भुईमुगाच्या शेंगांकडे यायचे आणि भुईमुगाच्या शेंगा इकडून खाऊन झाल्या की ती शेतकऱ्याची बायको परत त्यांना लापा लापा म्हणून त्या बाजूनी बोलवायची. मग ते परत सगळे जायचे. तर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शॉट्स मिळण्यासाठी त्यांनी ही ट्रिक केली होती. स्कारलेट मकाव अतिशय सुंदर असा ब्राझीलमध्ये दिसणारा रेड अँड ब्लू मकाव.
रेड अँड ब्लू मकाव, पंख आणि पक्षाचे एकंदर हे बघू शकता तुम्ही सौंदर्य. ॲक्रॉन वुडपेकर, मी तुम्हाला म्हटलं कोस्टारिकामध्ये अगदी विविध रंगाच्या पक्ष्यांचं माहेरघर आहे कोस्टारिका म्हटलं तरी चालेल. थोडासा वेगळ्या प्रकारचा असा वुडपेकर आहे ॲक्रॉन वुडपेकर. किंग व्हल्चर आहे, तर याला देवानी जे तीक्ष्ण दात दिलेले आहेत, आकडीसारखी चोच दिलेली आहे, त्याच्यानंतर तीक्ष्ण नजर आहे आणि त्याचं जे डोकं गुळगुळीत आहे ते प्राण्याला फाडून त्याच्या आतमध्ये डोकं घालून ते मांस खाण्यासाठी ते डोकं गुळगुळीत आहे, त्याच्या डोक्याला मांस लागू नये म्हणून त्याच्या पद्धतीने तशी रचना आहे. शिकारी पक्ष्यांच्या शरीराची रचना त्यांच्या त्यांची आयुध जणू त्यांना देवानी दिली आहेत अशा पद्धतीने केलेली असते. तर बघू शकता तुम्ही त्याची चोच आणि हे दुर्मिळ दुर्मिळ पक्षी आहे किंग व्हल्चर, राज गिधाड असं याला म्हणतात. किंग व्हल्चर त्याच्या पिसाऱ्यासह. साधी गिधाड इझिली दिसतात पण राजगिधाड क्वचित दिसतं. अमेझॉन किंगफिशर, अमेझॉनच्या जंगलात काढलेला फोटो आहे. थोडेसे वेगळ्या प्रकारचे किंगफिशर मी इथं घेतलेले आहेत जे सहसा दिसत नाहीत. अमेझॉन किंगफिशर एक अतिशय दुर्मिळ आणि एंडेंजर्ड स्पीसीज, रिप्लेंडंट क्वेझल असं याचं नाव आहे. ग्वाटेमाला ह्या देशाचा हा राष्ट्रपक्षी आहे आणि याचा फोटो काढायला मला दोन दिवस लागले कारण हा बसायचाच नाही फांदीवरती. शेवटी मला सात ते दहा सेकंद हा एकदा फांदीवरती बसलेला मिळाला. फक्त ह्यांची दुरून जंगलामध्ये शीळ ऐकू यायची आणि साडेचार ते पाच पाच तास आम्ही सकाळपासून ट्रायपॉड लावून उभे राहायचो, पण पक्षाचा फोटो काही मिळायचा नाही. पण हा दुर्मिळ असल्यामुळे याचा फोटो घेऊन यायचाच हे ठरवल्यामुळे आम्ही दोन दिवस याची वाट पाहिली आणि शेवटी एका फांदीवरती तो विसावला आणि मला त्याचा मस्त फोटो मिळून गेला. याची पण गणना जगातल्या काही सुंदर पक्ष्यांमध्ये केली जाते. क्वेझल दुर्मिळ आणि एंडेंजर्ड स्पीसीज. कोस्टारिका इथे घेतलेला फोटो आहे, मध्य अमेरिकेतला. पाम कलर टॅनेजर असं याचं नाव आहे. खूप रंगाचे टॅनेजर्स दिसतात, अगदी लाल बुंद पासून निळे, सोनेरी, हिरवे वगैरे. छोटे चिमुकले पक्षी आहेत चिमणीसारखे. पाम कलर टॅनेजर. मॉन्टेझुआ हा कावळ्यासारखा पक्षी आहे तिथे एक, तो सारखा ह्या पक्ष्यांच्या मध्ये मध्ये करत असतो हे जेव्हा खाणं शोधत असतात तेव्हा, त्याच्यामुळे मग त्याला पण घेतलेला आहे. मॉन्टेझुआ असं याचं नाव आहे. हायसिंथ मकाऊ एंडेंजर्ड स्पेसिस आहे.
शाईच्या रंगाचा निळा पोपट आणि पिवळ्या रंगाची त्याचे डोळे आणि हे पामाची पाम जे असतं पाम, त्याचे फळं खायला ह्याला खूप आवडतं, त्याच्यामुळे तिथे हा दिसतो. चोच बघू शकता तुम्ही त्याची, फळं तोडण्यासाठी अतिशय टणक आणि सुरेख अशी चोच आहे. एंडेंजर्ड स्पीसीज आहे हायसिंथ मकाऊ, याला अरब लोक खरेदी करतात आणि जास्त त्याच्यामुळे जास्त प्रमाणात याची निर्यात होते आणि हा एंडेंजर्ड आहे सध्या. प्रत्येक आपला जेव्हा एक सेक्टर होईल, एक देश होईल, तेव्हा मी पक्षाचं सिल्वेट घेतलेलं आहे. तालचापरमध्ये व्हाईट आईड बझर्डचं सिल्वेट आहे. खाली गवतावरती झोपून घेतलेला फोटोग्राफ आहे, त्याच्यामुळे गवताची जी पाती आहेत ती अशी वरती आली आहे, जाळ लागल्याप्रमाणे ते दिसतंय आणि त्याच्यावरती पक्षी बसलाय असा भास होतोय. अग्निपंख असं ह्या फोटोचं नाव आहे. तालचापर राजस्थान इथे घेतलेला फोटो आहे. आपल्या थीम प्रमाणे टॉनी ईगल पिसारा बघू शकता तुम्ही त्याचा विंगस्पॅन. परत सगळे शिकारी पक्षाचे वैशिष्ट्य, आकडीसारखी चोच, तीक्ष्ण डोळे, मजबूत पाय आणि विमानासारखे पंख. आपल्याकडे दरवर्षी हे पॅसेज मायग्रंट्स आहेत, हे दरवर्षी काही विशिष्ट काळापुरते आपल्याकडे येतात. जमीन भुसभुशीत जमिनीतून जे सांडा बाहेर येतात, स्पायनी टेल लिझार्ड ज्याला स्थानिक भाषेत सांडा म्हटलं जातं, ते बाहेर येतात आणि ते खाण्यासाठी हे पक्षी तिथे घिरट्या घालतात. साधारण ऑक्टोबरच्या शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये हे तिथे दिसतात. पॅसेज मायग्रंट्स. टॉनी ईगल आहे. पेरिग्रीन फाल्कन जुवेनाईल आहे, संध्याकाळच्या वेळेस घेतलेला फोटो आहे. अतिशय सुंदर असा लाईट आरपार त्याच्या पंखांमधून पास होतोय. जुवेनाईल असल्यामुळे त्याला अजून पेरिग्रीन फाल्कनचे रंग आलेले नाहीयेत. पूर्ण अडल्ट पेरिग्रीन फाल्कन पण आपण पुढे घेतलेला आहे. पिसे आणि पिसारा ही थीम असल्यामुळे जास्तीत जास्त पिसारा दिसेल अशा पद्धतीचे पक्षी घेतलेले आहेत. रेडनेक्ड फाल्कन, परत शिकारी पक्षी, white eyed buzzard, tawny eagle, white eyed buzzard. त्या दिवशी सकाळी थोडासा पाऊस पडला होता राजस्थानमध्ये, रणरणत्या उन्हानंतर छोटंसं पाण्याचं डबकं तयार झालं होतं, त्या पाण्यामध्ये हा मनसोक्त नाहत होता आणि पिसं त्याची अगदी ओपन झालेली दिसत होती, त्याच्यामुळे हाही फोटो मी इन्क्लूड केलेला आहे. लग्गर फाल्कन, लग्गर फाल्कन किल सोबत आहे. स्पायनी टेल लिझार्ड मी तुम्हाला सांगितलं, सांडा म्हणतात त्याला स्थानिक भाषेमध्ये.
कॉमन कूट आहे, वारकरी, सकाळच्या वेळेस भरतपूरच्या वेटलँड्स मध्ये घेतलेला फोटो आहे. आता आपण दुसऱ्या भागामध्ये जातोय. प्रत्येक जेव्हा आपण देश किंवा भाग चेंज करतो तेव्हा मी एक सिल्वेट घेतलेला आहे पक्षाचं. कॉमन कूट आहे हा, वारकरी टिळेवाला असंही म्हणतात याला. आफ्रिकन पक्षी बघूया काही. लायलॅक ब्रेस्टेड रोलर, नजरेचं पारणं फेडणारे कलर, सहजी दिसतो आफ्रिकेमध्ये. एकशे पस्तीस किलो वजनाचा शहामृग, त्याची मान बघू शकता तुम्ही, लाल झालेली आहे, गुलाबी झालेली आहे, लाल म्हणण्यापेक्षा रादर ती गुलाबी झालेली आहे. हा नर आहे, हा मेटिंगसाठी तयार असल्यामुळे त्याची मान गुलाबी झालेली आहे. एकशे पस्तीस किलोचा हा प्राणी पक्षी, याला उडता येत नाही पण ताशी पासष्ट किलोमीटर वेगाने हा पळू शकतो. अतिशय वेगवान असा हा पक्षी. हा थोडासा दुर्मिळ शहामृग आहे, आफ्रिकेच्या उत्तर भागात दिसतो. निळसर मानेचा सुमाली शहामृग, सुमाली शहामृग. लॅनर फाल्कन, आफ्रिकन फाल्कन आहे. विंग स्पॅन बघू शकता तुम्ही किती मोठा आहे त्याचा. Black bellied bustard, African black bellied bustard. अगदी ढिगाऱ्यावरती उभा असल्यामुळे प्रॉपर त्याचा छान लेवलला फोटो मिळालेला आहे. कोरी बस्टर, ह्यांनी ह्याच्या गळ्याजवळचे सगळे पिसं फुलवलेली आहेत आणि मागचं शेपटी वरती करून तो असा गळ्याने हुम हुम असा आवाज करत चालतोय. आजूबाजूला भरपूर माद्या असल्यामुळे माद्यांना भुलवण्यासाठी त्याचं हे चाललेलं आहे आणि गळा गळा फुगवून मागचे पंख वरती करून तो तोंडाने आवाज करत ते माद्यांच्या भोवती फिरतात आणि मग माद्या त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात. आफ्रिकन कोरी बस्टर याचं नाव. अतिशय दुर्मिळ असा बस्टर आहे डेनहॅम बस्टर, एंडेंजर्ड स्पेसिस आहे. पुन्हा एका आफ्रिकेच्या टूरमध्ये मला सहजासहजी मिळून गेली, अगदी अचानक दिसला आणि नंतर समजलं की ही खूप दुर्मिळ स्पेसिस आहे, डेनहॅम बस्टर. ग्राउंड हॉर्नबिल असं याचं नाव आहे. मोठा पक्षी आहे, फार उंचावरून उडू शकत नाही, तोंडामध्ये किल घेऊन चाललेला आहे, लालबुंद डोळे आणि काळ्या रंगाचा, साधारण आपल्या कोंबडीपेक्षा थोडासा मोठा असा हा पक्षी आहे, ground hornbill. Vulturine guinea fowl, Common guinea fowl मी घेतलेलं नाहीये, वल्चराइन घेतलेलं आहे, आफ्रिकेच्या उत्तर भागामध्ये दिसतं. स्टार्लिंग आफ्रिकेमध्ये खूप प्रमाणात दिसतात, म्हणजे जांभळे आणि निळे वगैरे, हिरवे वगैरे खूप दिसतात, पण हा थोडासा कमी दिसतो. गोल्डन ब्रेस्टेड स्टार्लिंग याचं नाव. सांबारूच्या जंगलामध्ये घेतलेला फोटो आहे, गोल्डन ब्रेस्टेड स्टार्लिंग. आफ्रिकन सगळ्यात छोटा फाल्कन आहे हा, pygmy falcon. Grey headed crown crane, सारस क्रौंच कुळातला हा पक्षी आहे. तुम्हाला माहिती आहे क्रौंच कुळातले सगळेच पक्षी त्यांच्या प्रणयी नृत्यासाठी प्रसिद्ध आहेत. तर सारस जसा पहिल्यांदा नृत्य करतो आणि मग ते मेटिंग करतात, त्याच्याप्रमाणे हेही प्रथम नृत्य करतात आणि मग एकमेकांच्या जवळ येतात. तर तुम्ही बघू शकताय त्यांची एकंदर बॉडी लँग्वेज आणि ते दिसतायत, ते मेटिंगसाठी तयार आहेत दोघ जण नर मादी. अतिशय सुंदर तुरा असलेला African grey crown crane, क्रौंच कुळातला पक्षी. रेड बिल्ड हॉर्नबिल आहे, बोट्सवाना इथं घेतलेला फोटो आहे. पूर्ण आफ्रिकेच्या पूर्ण आफ्रिकेमध्ये हा दिसत नाही, फक्त खालच्या बाजूला हा दिसतो, बोट्सवाना वगैरे देशांमध्ये. मी मुद्दामच परत एकदा ऑस्ट्रिच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय हा नर आहे ज्याची मान पिंक आहे आणि ही मादी आहे. आफ्रिकन लॅपेट फेस्ड वल्चर, गिधाड, दुर्मिळ प्राणी, नामशेष होत जाणाऱ्या प्राण्यांमध्ये अगदी आघाडीवरती आहेत गिधाडं जगभरातली. क्रिम्सन रोझेला ऑस्ट्रेलियन पक्षी आहे, सिल्वेट आहे. पुढे जाऊया, आता आपण आर्क्टिकचे उत्तर ध्रुवावरचे काही पक्षी बघूया. गिलीमॉट असं याचं नाव आहे, खेळण्यातला बदकासारखा दिसतंय ते, गिलीमॉट असं याचं नाव आहे. बर्ड क्लिफ मध्ये हे घरं करून राहतात तिथे. प्रचंड मोठ्या मोठ्या बर्ड क्लिफ आपल्याला तिथे पाहायला मिळतात. आर्क्टिक गल आहे, तोंडामध्ये मासा पकडून हिंडतोय आर्क्टिक गल. आर्क्टिक टर्न आहे हा, बर्फाच्या ढिगाऱ्यावरती बसलेला. हा पक्षी ध्रुवीय स्थलांतर करतो, म्हणजे हा उत्तर ध्रुवावरून दक्षिण ध्रुवावरती आणि दक्षिण ध्रुवावरून उत्तर ध्रुवावरती असं ध्रुवीय स्थलांतर करणारा आर्क्टिक टर्न हा पक्षी आहे. अगदी वितभर पण हा पक्षी नाहीये, अगदी वितेपेक्षा पण छोटा आहे, परंतु हा अख्खी पृथ्वी कवेत घेतो असं जरी म्हटलं तरी खोटं ठरणार नाही, कारण एका वर्षामध्ये हा दोन उन्हाळे बघतो, एक आर्क्टिकचा, एक उत्तर ध्रुवावरचा आणि दुसरा दक्षिण ध्रुवावरचा. Arctic tern.
आर्टिक टर्नचा थवा बसलेला आहे बर्फावरती, त्याच्या पाठीमागे डोंगर वगैरे आहेत. तुम्हाला आर्टिकचं वातावरण साधारण कसं आहे हे दिसावं म्हणून मी हा फोटो इन्क्लूड केलेला आहे. निळे निळा, पांढरा आणि करडा ह्या रंगाशिवाय तिथे कुठचाही रंग आपल्याला दिसत नाही. अतिशय ग्लूमी असं वातावरण असतं, पण त्याच्यात पण खूप सुंदर सुंदर म्हणजे प्राणी जीवन, पक्षी जीवन आपल्याला पाहायला मिळतं. आर्टिक स्कुआ असं याचं नाव आहे. याला आर्टिकचा चोर असंही म्हणतात, कारण गलनी वगैरे शिकार केली आणि गलनी शिकार केल्याबरोबर हे स्कुआ दोघं तिघ जण मिळून त्या गलवरती तुटून पडतात आणि त्याची शिकार हे हिसकावून घेतात. त्याच्यामुळे याला आर्टिकचा चोर असंही म्हणतात. आर्टिक स्कुआ याचं नाव. पफिन आहे, याला आर्टिकचा जोकर असं म्हणतात, कारण या एवढे कलर कुठेच नाही आहेत आर्टिकमध्ये, कुठच्याच पक्षामध्ये नाही आहेत. चोच बघू शकता तुम्ही किती मोठी आहे आणि किती सुंदर आहे त्याची. Arctic skua, sorry Arctic puffin याचं नाव. पफिनच्या बऱ्याच प्रजाती आहेत, त्यातली ही छोटी प्रजाती आहे. मोठ्या आकाराचे पण पफिन्स येतात. फुलमार असं याचं नाव आहे. चोचीतला वेगळेपणा बघू शकता तुम्ही याच्या. आर्टिकचाच पक्षी आहे. बार्नेकल गूस बर्ड क्लिफ मधून हा जेव्हा ह्याच्या पिलांना शिकवत असतो, उडा उडण्यासाठी जेव्हा तो त्यांना ट्रेन करत असतो, तेव्हा खाली पाणी असल्यामुळे ती सगळी पिलं एकतर उडायला शिकतात किंवा ती पाण्यात पडतात. आणि मग पाण्यात पडल्यानंतर गल वगैरे जे छोटे मोठे बाकीचे जे पक्षी आहेत ते अगदी म्हणजे हे लावूनच बसलेले असतात, नजर लावूनच बसलेले असतात की कधी एकदा ही पिलं खाली पडतात आहे आणि कधी आम्ही एकदा त्यांना खाऊ. पण हा जो आयुष्याचा अवघड धडा आहे तो त्यांच्या आई वडिलांना त्यांना द्यायलाच हवा. त्याच्यामुळे ते त्यांना उडायला शिकवत असताना बरेच झेप घेतात आणि उडतात पण पण एक सात आठ जर उडले तर एखादा खाली पण पडतो आणि त्या गलच्या भक्ष्यस्थानी तो पडतो. ते बघायला दृश्य फार वाईट वाटतं. बार्नॅकल गूस यांच्या कॉलनीच्या कॉलनी असतात बर्ड क्लिफमध्ये. पुढच्या भागाकडे जाऊया. हिमालयन मोनाल, भूतानच्या एका मॉनेस्ट्रीमध्ये आय लेव्हलला घेतलेला फोटो आहे, खाली झोपून घेतलेला फोटो आहे पूर्ण. मागचा बर्फही दिसतोय. अतिशय सुंदर रंगाचा भूतानचा राष्ट्रीय पक्षी मोनाल. याला याच्या भडक रंगांमुळे याला शिकारी पक्ष्यांपासून धोका आहे, ऍज वेल ऍज याला स्थानिक कुत्र्यांपासूनही प्रचंड धोका आहे. तर हा जो ह्याची संख्या कमी होत जातीये, तो त्याला जेव्हा तो बाहेर पडतो तेव्हा कुत्रे त्याच्यावरती टपून बसलेले असतात आणि दिवसा ह्याच्या व्हायब्रंट रंगामुळे शिकारी पक्ष्यांच्या हा पटकन नजरेस पडतो आणि भक्ष्यस्थानीही पडतो.
कॉमन ग्रीन मॅकपाय हिमालयात दिसतो, हिमालयाच्या पायथ्याशी. कॉमन ग्रीन मॅकपाय कावळ्याच्या प्रजातीचा सुंदर पक्षी, वाटत नाही कावळ्याच्या प्रजातीचा आहे पण आहे आणि तितकाच सुंदर पण आहे. ब्लड फिजंट भूतानमध्ये घेतलेला फोटो आहे. खूप त्रास झाला होता याचा फोटो घ्यायला, खूप उंचावरती जायला लागत होतं आणि शेवटी कसाबसा फोटो मिळाला खूप चालल्यानंतर आणि खूप त्यांनी आम्हाला दमवलं होतं. शेवटी एकदा मागे वळून पाहिलं आणि हा शॉट मिळून गेला. युरोपियन रोलर आहे ब्रीडिंग प्लमेजमध्ये. मंगला जोडीचा आहे चक्रवाक, रुडी शेल्डक. विरहाचं प्रतीक असं ना म्हणजे संत नामदेव याला म्हणतात चक्रवाकाला. पिसारा दिसावा अशा पद्धतीने पुढचे काही पक्षी मी घेतलेले. थापट्या बदक, नॉर्दर्न शॉवेलर, परत मंगला जोडीचाच पक्षी आहे. मंगला जोडीला तुम्ही बोटीमध्ये खाली बसून यांचे फोटो घेऊ शकता, त्याच्यामुळे तुम्हाला अगदी आय लेवलला किंवा थोडेसे उंचावरती अतिशय सुंदर असे फोटो मिळतात. मंगला जोडीचं ते वैशिष्ट्य आहे. नॉर्दर्न पिंटेल, सरक बाड्डा म्हणतात याला. स्वर्गामध्ये बाड्डा म्हणजे बदक आणि सरग म्हणजे स्वर्ग, स्वर्गीय बदक असं याला म्हटलं जातं. नॉर्दर्न पिंटेल जे सहसा दिसत नाहीत असे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, काही किंगफिशर ऍड केलेले आहे. Crested kingfisher, brown winged kingfisher, Sundarban इथे घेतलेला फोटो आहे. माझ्या बऱ्याच फोटोंना बीबीसी वाईल्ड लाईफ मॅगझिननी त्यांच्या मॅगझिन मध्ये जागा दिलेली आहे, त्याच्यामध्ये हा फोटो होता. ब्राऊन विंग्ड किंगफिशर खूप सुंदर असा पक्षी आहे, सुंदरबन इथे काढलेला फोटो आहे. हा आपला O D K F oriental dwarf kingfisher, खूप कलरफुल आहे. ग्रीन ऑफ आपलं ज्वेल ऑफ वेस्टर्न घाट असं याला म्हणतात. ग्रे हेडेड किंगफिशर हा एकमेव किंगफिशर आहे की हा तुम्हाला पाण्याजवळ आढळत नाही, हा कोरड्या जागेमध्ये आढळतो. आफ्रिकन किंगफिशर आहे. हा किडे कीटक वगैरे खातो, हा माशासाठी म्हणजे पाण्याजवळ राहत नाही. जनरली सगळे किंगफिशर आपण पाण्याजवळ बघतो, पण हा कोरड्या जागेमध्ये राहतो. सेक्रेटरी बर्डची जोडी आहे, घरटी बांधण्याचं काम चालू आहे पहाटेच्या वेळेस. मलाबार ग्रे हॉर्नबिल आळी टॉस करतोय.
परत कावळ्याच्याच प्रजातीचा रेड बिल्ड ब्लू मॅगपाई. पंख बघू शकता, अतिशय अनोखे आहेत त्याचे. मोठा तांबट ग्रेटर बार्बेट. परत पटकन सहसा न दिसणारा व्हाईट ब्रोड स्किमिटर बॅबलर. लिथ्रिक्स किंवा लिओथ्रिक्स पण म्हणतात याला. सुंदर लाल भड लालबुंद चोंचीचा. स्कारलेट फिंच हा पर्वतीय स्थलांतर करतो. जगामध्ये आल्प्स, अँडी, हिमालयाज अशा उंच उंच पर्वतांवरती जेव्हा प्रचंड थंडी पडते आणि जेव्हा थंडी प्रचंड वाढते तेव्हा अन्नाच्या शोधात हे पक्षी खाली येतात आणि खालच्या म्हणजे चोपटा वगैरे भागामध्ये हे आल्यानंतर आपल्याला काही विशिष्ट काळामध्ये त्याचे फोटो मिळतात. तर हे पर्वतीय स्थलांतर करणारे पक्षी आहेत. अल्टिट्यूड मायग्रेटर्स म्हणतात यांना. स्कारलेट फिंच, रोज फिंच हाही पर्वतीय स्थलांतर करणारा पक्षी आहे. आफ्रिकन ब्राऊन फिश ईगल, सुंदर लाईट मध्ये फोटो घेतलेला आहे. पेरिग्रीन फाल्कन, मी तुम्हाला मगाशी जुवेनाईल दाखवला होता, आता अडल्ट आहे हा, त्याचे पूर्ण कलर तयार आहेत. कच्छच्या रणात घेतलेला फोटो आहे. लघुकर्ण घुबड, शॉर्ट इयर्ड आउल, कझाकिस्तान मधून आपल्याकडे येणारा मायग्रेटरी पक्षी आहे हा. माउंटेन हॉक ईगल रानीखेत मध्ये घेतलेला फोटो आहे. अतिशय उंचावरती हा होता, दुसऱ्या तेवढ्याच उंच टेकडीवरती चढून त्याच्या आय लेव्हलला जाऊन घेतलेला फोटो आहे. कारण जनरली ईगल खूप उंचावरती बसतात आणि आपल्याला खालून फोटो काढायला लागतात, पण मी त्याच्या बरोबर समोरच्या टेकडीवरती जाऊन हा घेतलेला आहे. स्पॉटेड ईगल, पायामध्ये भक्ष्य पकडलंय त्यांनी. सोशेबल लॅपविन, संघचारी टिटवी, अत्यंत दुर्मिळ असा पक्षी मी मुद्दामच ऍड केलेला आहे. तर पक्षी आणि प्राण्याचा लोप होत जाणं आणि ते नाहीसे होत जाणं हे उत्क्रांत म्हणजे हा नियमच आहे. परंतु आपण जे वाढती जंगलतोड होते आहे, त्याच्यानंतर जंतुनाशकांचा प्रचंड वापर होतोय आणि त्याच्यामुळे ह्या पक्षी जास्त झपाट्याने नाहीसे होतात आहे. तर कझाकिस्तानमध्ये तैगा जातीची जी हरणं असतात त्या हरणाच्या लीदमध्ये जी आळ्या असतात त्या हरणाच्या कळपामागे हा पक्षी फिरतो आणि त्या लीदमधल्या आळ्या खातो. तर ती हरणच आता एंडेंजर्ड स्पेसीज आहेत, त्याच्यामुळे हा पक्षी पण नाहीसा झालेला आहे. जगामध्ये तीनशेच्या संख्येने हा राहिलेला होता दोन हजार एकवीस ला, आता कदाचित त्याच्यापेक्षा पण कमी असेल. सोशेबल लॅपविन, संघचारी टिटवी असं याचं नाव आहे. कच्छच्या रणामध्ये घेतलेला फोटोग्राफ आहे.
No problem. अजून अजून दोनच फोटो आहेत. हा, अतिशय दुर्मिळ असा हा बगळा हेरॉन आहे, व्हाईट बेलिड हेरॉन. जगामध्ये फक्त साठ राहिलेले आहेत आणि भूतानमध्ये फक्त एक आहे. तीन ते चार दिवस आम्ही याच्या फोटोसाठी फिरत होतो तेव्हा हा मिळालेला आहे. भूतानमध्ये एकमेव शिल्लक राहिला आहे व्हाईट बेलिड हेरॉन. पिसे आणि पिसारा ही थीम असल्यामुळे मोर घेतलेला आहे मी. मोराच्या पिसाऱ्यावरती मी माझं प्रेझेंटेशन संपवते आहे. Thank you so much.